बोल फाउंडेशन समाजाभिमुख कार्य सतत करत असते, हे स्तुत्य आणि अभिनंदनीय आहे, असे उद्गार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे chief executive officer Vikrant More यांनी काढले. भारताच्या प्रजासत्ताक दिनानिमित्ताने 26 जानेवारी रोजी भिंगार येथील ऊर्जा बालभवन प्रांगणात ब्रेड ऑफ लाईफ म्हणजेच बोल फाउंडेशन आणि जैन social फेडरेशनचे आनंद ऋषीजी हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर अंतर्गत आनंद ऋषीजी नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने कॉम्प्युटरद्वारे मोफत नेत्र तपासणी आणि पुढील उपचार गरजेनुसार शासकीय, पंतप्रधान आणि महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेअंतर्गत मोफत आणि जे आजार योजनेबाहेर असतील त्यांना आनंद ऋषीजी नेत्रालयामार्फत ऑपरेशन आणि उपचार सवलतीच्या दरात करण्यात येणार आहेत. शिबिराचे उद्घाटन विक्रांत मोरे यांच्या हस्ते करण्यात आले. अहमदनगर छावणी परिषदेचे सदस्य वसंत राठोड आणि आनंद ऋषीजी नेत्रालयाचे प्रशासकीय अधिकारी आनंद छाजेड आणि उषा मेनन यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमास कॅन्टोन्मेंट शाळेचे मुख्याध्यापक संजय शिंदे, समाज कार्यकर्ते श्याम वाघसकर, संतोष हजारे, रिझवान शेख, विठ्ठल काळे आणि बोल फाउंडेशनच्या देणगीदार उषा मेनन यांची प्रमुख उपस्थिती होती. आनंद ऋषीजी नेत्रालयाचे नेत्रतज्ञ तसेच सौ आणि श्री राजेंद्र गायकवाड आणि सहकारी यांच्या सहकार्याने हे शिबिर 230 रुग्णांना तपासून यशस्वीरित्या झाले.
दिसतं का पुढं? ते वाचा. ती रेषा कोणत्या बाजूला आहे? ती तीन रेषा दिसतात का? ती कोणत्या बाजूला आहे?
अधिकारी कसे 3 वर्ष येतात, ते कोणाची भूमिका नसते, जाऊन दे बा, चाललंय चाललंय, ते तरी कसं.
आता वाचा.
आज भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. सर्वांना आजच्या दिवशी प्रथमतः शुभेच्छा प्रजासत्ताक दिनाच्या. ब्रेड ऑफ लाईफ बोल फाउंडेशन आणि जैन social फेडरेशन अंतर्गत आनंद ऋषीजी मेडिकल रिसर्च सेंटर आणि आनंद ऋषीजी नेत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज बाल ऊर्जा भवन भिंगार या ठिकाणी मोफत नेत्र तपासणी आयोजित करण्यात आलेली आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे chief executive officer Shri Vikrant More sir, cantonment शाळेचे प्रिन्सिपल श्री संजय शिंदे सर, तसेच कॅन्टोन्मेंट बोर्डाचे जे सदस्य आहेत माननीय श्री वसंतराव राठोड आणि आनंद ऋषीचे जे प्रशासकीय अधिकारी आहेत श्री आनंद छाजेड सर यांच्या उपस्थितीत आज हा मोफत नेत्र तपासणीचा शिबिराला सुरुवात झालेली आहे. उद्घाटनाने दीप प्रज्वलन करून एकच हेतू आहे की जे गरजू आहेत, जे गोरगरीब आहेत, जे व्याधीने त्रस्त आहेत डोळ्याच्या, त्यांना उपचार मिळावे, त्यांना जीवनाचा जो काही प्रकाश आहे तो चांगला मिळावा आणि त्यांना चांगली दृष्टी प्राप्त व्हावी, या एकच हेतूने सामाजिक कर्तव्य म्हणून, समाजाचं देणं म्हणून बोल फाउंडेशन, ब्रेड ऑफ लाईफ आणि आनंद ऋषीजी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने हा मोफत नेत्र तपासणीचं शिबिर 26 जानेवारीला ठेवण्यात आलेलं आहे. तेव्हा याचा सर्व भिंगारकरांनी लाभ घ्यावा ही मी विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्वांना अभिनंदन करतो. आपला सर्वांचा आज मोठा दिवस आहे, कारण 26 जानेवारी 1930 रोजी चले जावची मुवमेंट चालू झाली आणि ती 26 जानेवारी झाली होती, म्हणून 1948 26 जानेवारीला आपण हा आज प्रजासत्ताक दिन, म्हणजे आज आपण खरं स्वातंत्र्य तर आपल्याला 47व्या दिवशी मिळालं, म्हणजे 15 ऑगस्टला, पण 26 जानेवारीला आज आपण खरं भारतीय म्हणून स्थापित झालो. तर या प्रत्येकजण प्रत्येक क्षेत्रामध्ये आपलं आपलं योगदान या राष्ट्रनिर्मितीसाठी करत असतं. त्याच पद्धतीने आनंद जैन social फेडरेशन 2000 सालापासून रुग्णसेवा मानवसेवा हा एक ध्येय घेऊन आमचे आचार्य आनंद ऋषीजी महाराज साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आदर्श ऋषी परमपूज्य आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांनी हा संकल्प केला आणि 2000 पासून आपलं हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण मानवसेवा चालू केली. त्याच्यामध्येच मग कार्डियक युनिट, त्याच्यानंतर डायलिसिस युनिट, असे सगळे एक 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 सेटअप चालू करत 2017 साली आनंद ऋषीजी नेत्रालय या रुग्णालयाची स्थापना झाली. मूळ उद्देश असा आहे की गोरगरिबांची खेडेपाडे जाऊन आपण सेवा करणं आणि त्यांना जे जे दृष्टीचे दोष असतील ते आपण कसे निवारण करू शकू या पद्धतीने एक यंत्रणा निर्माण केली. आता या प्रोजेक्टमध्ये 170 लोक काम करत आहेत आणि आम्ही 5 जिल्ह्यामध्ये या पद्धतीने पूर्ण शिबिरांचं आयोजन करतो.
त्या ह्याच्यामध्ये आमच्याकडे आता 18 पूर्ण डोळ्यांचे डॉक्टर्स उपलब्ध आहेत. सगळ्या प्रकारचे जेवढे डोळ्याचे विकार आहेत, लहान मुलांचे असू देत, मागचे पडद्याचे विकार असू देत, काचबिंदू असू देत, सगळ्या प्रकारचे विकार आपण एकाच छताखाली आणि अतिशय ज्या गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत, महात्मा फुले योजना यामार्फत मोफत करतो आणि ज्या ज्या बसत नाहीत त्यांना कमी खर्चात किंवा पूर्ण मोफत देण्याची ही आपली सोय आहे. तर या पद्धतीने हे काम चालू आहे. आज आता इथं मुलं पण आहेत. मी CEO साहेबांनी ते सांगत होतो की आत्ता आम्ही लहान मुलांची पण दृष्टीची पूर्ण तपासणीची योजना आम्ही चालू केलेली आहे. ते आता कॅन्टोन्मेंट बोर्ड पण साहेबांच्या मार्फत आपण चालू करू. आणि ज्यांना ज्यांना, कारण नेत्राचं असं आहे की प्रत्येकाला काही ना काहीतरी दृष्टीदोष असतोच आणि मोतीबिंदू हा सगळ्यांना वयाच्या 60व्या नंतर साधारणतः तयार होतो आणि खर्च.
नेत्र तपासणी व इतर आनंद ऋषी हॉस्पिटलच्या माध्यमातून इतर पण ॲक्टिव्हिटी ते करत असतात. बोल फाउंडेशन भिंगार शहरात किंवा भिंगार परिसरात त्यांच्या ॲक्टिव्हिटी करत आहेत, त्यासाठी त्यांचे खूप खूप अभिनंदन व भविष्यातल्या त्यांच्या सर्व उपक्रमासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.